नमस्कार. तर माझ्या कवितेचं नाव आहे स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षात. कविता आवडली तर लाईक द्या आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण तुमचे एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप खूप ऊर्जा निर्माण करून देते. कवितेचं नाव आहे स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षात. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षात काय कमावले, काय गमावले? स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षात काय कमावले, काय गमावले? प्रगतीची अनेक शिखरे काबीज केली, प्रगतीची अनेक शिखरे काबीज केले. गरिबी हटा विकास योजना गरिबापर्यंत पोहोचल्याच नाही. गरिबी हटा विकास योजना गरिबापर्यंत पोहोचल्याच नाही. गरिबी हटा विकास योजना गरिबापर्यंत पोहोचल्याच नाही. विकास योजनाची मालिका कागदावरच राहील. विकास योजनाची मालिका कागदावरच राहील. जे साध्य व्हायचे होते ते साध्य झालेच नाही. जे साध्य व्हायचे होते ते साध्य झालेच नाही. भ्रष्ट प्रवृत्तीनं गडप केले सारे काही. भ्रष्ट प्रवृत्तीनं गडप केले सर्व काही. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षात काय कमावले, काय गमावले? स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षात काय कमावले, काय गमावले? प्रगतीचे अनेक शिखरे काबीज केले. प्रगतीचे अनेक शिखरे काबीज केले. बेकारीला कंटाळून अनेक बेकार अतिरेकी झाले. बेकारीला कंटाळून अनेक बेकार अतिरेकी झाले. बेकारीचा गैरफायदा घेऊन शत्रूने देशातच यादवी युद्ध सुरू केले. बेकारीचा गैरफायदा घेऊन शत्रूने देशातच यादवी युद्ध सुरू केले. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षात श्रीमंत श्रीमंत होत गेले. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षात श्रीमंत श्रीमंत होत गेले. गोर गरीब मात्र काम करता करता घाम गाळून गेले. गोर गरीब मात्र काम करता करता घाम गाळून गेले. कामगाराच्या घामावरती लाखो कारखाने उभे राहिले. कामगाराच्या घामावरती लाखो कारखाने उभी राहिली. कामगाराचे राहणीमान झोपडपट्टीतच स्थिरावले. कामगाराचे राहणीमान झोपडपट्टीतच स्थिरावले. देशातील प्रत्येक सेक्टरवर भांडवलदारांनी ताबा केला. देशातील प्रत्येक सेक्टरवर भांडवलदारांनी ताबा केला. लोकशाहीच्या नावाखाली भांडवलशाहीचा उदय झाला. लोकशाहीच्या नावाखाली भांडवलशाहीचा उदय झाला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेली आर्थिक समता केव्हा अस्तित्वात येणार आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अस्तित्व अभिप्रेत असलेली आर्थिक समता केव्हा अस्तित्वात येणार आहे? महात्मा गांधीच्या स्वप्नातील विषमतामुक्त बलशाली भारत केव्हा निर्माण होणार आहे? महात्मा गांधीच्या स्वप्नातील विषमतामुक्त बलशाली भारत केव्हा निर्माण होणार आहे? स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षात काय कमावले, काय गमावले? स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षात काय कमावले, काय गमावले? प्रगतीची अनेक शिखरे काबीज केले, प्रगतीचे अनेक शिखरे काबीज केले. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.